तुम्ही दत्तगुरूंचे भक्त असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यावर लाईक नक्की करा. दत्तगुरू म्हणतात, साऱ्या जगात ज्ञान आहे, फक्त शिकण्याची दृष्टी हवी. म्हणूनच त्यांनी या जगातून निवडले 24 दिव्य गुरु. सद्गुरू श्री Dattatreya महाराज हे 24 गुरूंकडून काय शिकावे हे सांगतात. 1. पृथ्वी, सहनशीलता. पृथ्वी शिकवते, भार कितीही आला तरी स्थिर राहा. 2. वायू, मुक्तता. वारा सांगतो, मन हलकं असेल तरच माणूस मुक्त होतो. 3. आकाश, विशालता. आकाशाचा धडे, मन मोठं ठेवा, कुणाबद्दलही वाईट साठवू नका. 4. अग्नी, शुद्धता. अग्नी सांगतो, सत्याचा मार्ग तेजस्वी असतो, पण शुद्ध ठेवतो. 5. जल, लवचिकता. पाणी शिकवतं, परिस्थिती बदलली तरी स्वभाव स्वच्छ ठेवा. 6. सागर, खोली. सागर म्हणतो, ज्ञान खोल ठेवा, पण अहंकार वाढू देऊ नका. 7. चंद्र, शांतता. चंद्राचा धडा, मन थंड ठेवा, भावना शांत ठेवा. 8. सूर्य, शिस्त. सूर्य शिकवतो, वेळेची शिस्तच तेज देते. 9. कबूतर, आसक्ती. कबूतर सांगतं, अतिप्रेमही कधी बंधन बनतं. 10. अजगर, समाधान. अजगर म्हणतो, जे मिळतं त्यात समाधान ठेवा. 11. पतंग, मोह. पतंग जसा ज्योतीत जळतो, तसाच मोह माणसाचा नाश करतो. 12. मधमाशी, संतुलन. मधमाशी शिकवते, परिश्रम करा, पण इतरांचं नुकसान न करता. 13. हत्तीण, कामवासना. हत्तिणीची कथा सांगते, आकर्षण बुद्धीला आंधळं करतं. 14. मृग, सुगंधाचा मोह. मृग कस्तुरीच्या सुगंधाने भटकतो, मनही तसंच इच्छांच्या सुगंधात हरवतं. 15. मासा, लोभ. मासा आमिषाला फसतो, लोभ माणसाला कैद करतो. 16. पिंगळा, वैराग्य. पिंगळा शिकवते, व्यर्थ अपेक्षा सोडा, मन शांत होतं. 17. बालक, निष्कपटीपणा. बालक सांगतं, निर्मळ मनातूनच खरा आनंद मिळतो. 18. कन्या, विवेक. कन्या दगड वेगळे करते, विवेक म्हणजे योग्य निवड. 19. भिकारी, अपेक्षा शून्यता. भिकारी शिकवतो, जितकं कमी अपेक्षित तितकं मन शांत. 20. लोहार, तपस्या. लोहाराचा धडा, लोखंड जसं तापून मजबूत होतं, तसं माणूस संघर्षातून. 21. सर्प, परिवर्तन. सर्प कात टाकतो, बदलाला घाबरू नका. 22. कोळी, निर्माण आणि विनाश. कोळी जाळं विणतो आणि मोडतो. जीवनात धरून ठेवणंही लागतं आणि सोडून देणंही. 23. भुंगेरी, अति आसक्ती. भुंगेरी स्वतःच्याच वस्तूत अडकते. आपण ज्याला घट्ट धरतो तेच आपल्याला पकडून ठेवतं. 24. नदी, प्रवाह. नदी सांगते, थांबू नका, प्रवासच जीवन आहे. हीच दत्तगुरूंची शिकवण. जगच गुरु आहे, जो शिकतो तोच पुढे जातो. व्हिडिओला लाईक, शेअर करा. कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त लिहा. तुमचे सर्व कष्ट दूर होतील.